आता महाराष्ट्रात राजकारण आहे की रहस्यकथा? कोण कधी गायब होतो, कोण कधी व्हिडिओ टाकतो आणि कोण कधी हॉटेलमध्ये पकडला जातो काही सांगता येत नाही. चला आजच्या बनवा बनवीत बघूया रणजित कासले हॉटेलमधून कसे पकडण्यात आले याची थरारक कहाणी. रणजित कासले बीडचा निलंबित पोलीस अधिकारी अखेर पुण्यात पोलिसांच्या जाळ्यात अडकला. आणि का अडकला? कारण सोशल मीडियावर पोस्ट टाकून त्यानेच स्वतःच्या अडचणीची जाहिरात केली होती. लवकरच शरण येणार आहे असं पोस्ट करून साहेब झोपले हॉटेलात, पण पोलिसांना वाटलं येतोय का, आपणच जाऊ. मग काय, पहाटे 4 वाजता पोलिसांनी चहा न पिता छापा टाकला आणि रणजित कासलेला अटक करण्यात आली. म्हणजे सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून कोणी जर शरण येणार म्हटलं तर ते म्हणजे ऑनलाईन अपॉइंटमेंटसारखं झालं. पण पोलिसांनी वाट पाहिली नाही, डायरेक्ट वॉक इन केलं. रणजित कासले याचं म्हणणं आहे की त्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचं एन्काउंटर करा अशी ऑफर मिळाली होती. वरून आदेश आले, पण एवढं पाप जमणार नाही म्हणत ऑफर घालवली. तसेच ही ऑफर धनंजय मुंडेंनीच दिली होती. वाल्मिक कराड त्यांना नको होते, वाल्मिक कराड त्यांची बरीच माहिती देऊ शकतात असं त्यांना वाटलं होतं, असाही त्यांनी दावा केला आहे. माध्यमांच्या माहितीनुसार पुढे त्यांनी दावा केला की मतदानाच्या दिवशी माझ्या खात्यात 10 लाख आले आणि मला EVMपासून लांब राहायला सांगितलं. काय सांगावं, याला तर म्हणतात डिस्टन्स मॅनेजमेंट. कारण कासले यांनी 7.5 लाख रुपये परत केले आणि उरलेल्या पैशातून हॉटेल व खर्च सुरू आहे असं सांगितलं. हॉटेलमध्ये राहताना उरलेले 2.5 लाख खर्च झाले तर खात्री आहे मिनी बार, फुल सर्व्हिस आणि थोडं कॉन्फेक्शन विथ कॅफे सुद्धा झालं असेल. कासले साहेबांचा दावा आहे की धनंजय मुंडे चुकीच्या पद्धतीने निवडून आलेत. आता हे राजकारण आहे, इथे कोणीच सरळ निवडून येत नाही. रणजित कासले साहेब म्हणतात माझा ज्युनियर तुकाराम मुंडे झाला आहे. आता बघा, कोणाची स्वप्न असतात की तुकाराम मुंडेसारखं मोठं व्हायचं आणि कोणाची तक्रार असते की मीच मुंडे का झालो. ADG Nikhil Gupta यांनी मला अवघ्या 6 तासात निलंबित केलं. आता हा निर्णय इन्स्टंट नूडल्ससारखा झाला, फक्त 2 मिनिटात तयार होणार नाही, पण 6 तासात निलंबित. आमच्या ऑफिसात मेल यायला 2 दिवस लागतात, पण इथे निलंबनाचं पत्र सुपरफास्ट मेलने आलं. ADG साहेबांनी निर्णय घेतला की स्पीड पोस्टने सिस्टीम हलवली. कासले साहेबांचं म्हणणं, मी खरं बोललो म्हणून माझ्यावर कारवाई झाली. पण हे राजकारण आहे हो, इथे खरंच बोललं की माईक बंद आणि खोटं बोललं तर माईक ऑन असतो. आता एवढं सगळं होत असताना धनंजय मुंडेंच्या बाबतीत पुन्हा वक्तव्य करून नामदेव शास्त्री पुन्हा चर्चेत आले. कारण नारळी सप्ताहात नारळ फुटतोच, पण यावेळी नारळासोबत शब्दही फुटले. पिंपळनेरच्या नारळी सप्ताहात नामदेव शास्त्री थेट म्हणाले, धनंजय मुंडेंच्या गालावरून वारं गेले, ते आजारी आहेत, चांगली वाणी बंद पडली. आणि मग त्यांनी भाविकांना आवाहन केलं, सगळ्यांनी त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करा. त्यावरही ते थांबले नाहीत. मुंडेंनी पहिल्या पदावर जावं आणि समाज कल्याण करावं असं सांगत थेट आशीर्वाद सुद्धा दिला. आता बघा, काही लोकांना वाटलं की भगवान बाबांच्या गडावर भक्त येतात, पण इथे थेट राजकीय वारी लागली आहे.
भगवान बाबा जेव्हा मारतात तेव्हा त्यांच्या काठीचा आवाज येत नाही. हे सांगताना शास्त्री म्हणाले, भगवानगडाशी छेडछाड करू नका. आणि इथून सुरू झाली चर्चेची नवी घड. पुढे शास्त्री महाराज म्हणतात, मी 200 मुलं सांभाळतो आणि त्यातले 50 मराठा समाजाचे आहेत. आता यावर भागचंद महाराज लगेच उठून म्हणाले, मग उरलेले 150 कोणत्या समाजाचे आहेत ते सांगायचं राहिलं वाटतं. तुम्हीच जात सांगता आणि वर जातीवाद करू नका म्हणता, मग खरा जातीवादी कोण? आता हे ऐकून पब्लिकला वाटलं ही नारळी सप्ताह आहे की सामाजिक सत्यनारायण कथा? आणि कीर्तनाचं रूपांतर जातीय वाद संवादामध्ये झालं. आता भागचंद महाराजांनी जोरात आठवण करून दिली, आळंदीला कोण जात विचारतं का? वारकरी संप्रदायात भक्तीची जात नसते, भावनेचा धर्म असतो. आणि मग दिला जोरदार पंच. संत भगवान बाबांचे भक्त कुठल्या जातीचे नाहीत, ते भक्तीचे असतात आणि भक्तीला जात नसते. जरा लक्षात ठेवा महाराज. आता यावरच मनोज जरांगे पाटलांची प्रतिक्रिया आली. मनोज जरांगे पाटील म्हणतात, नामदेव शास्त्री काय बोलले यावर मी बोलणार नाही. बोलणार नाही म्हटलं, पण जळालेली भाकरी दाखवली. आता इथं सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, वाटलं की विषय संपला. पण लगेचच पुढे म्हणाले, धनंजय मुंडे पदावर परत आले तर जिल्ह्यात अन्याय अत्याचार होईल. जरांगे साहेब थोडं भावनिक होऊन म्हणतात, गोपीनाथ मुंडे होते तेव्हा गुंडागिरी नव्हती, आता टोळ्या वाढल्या. जरांगे पाटील पुढे म्हणतात, सरकार आणि फडणवीस अंधारात काही गोष्टी ठरवत आहेत. आता सरकारचं अंधारात चालणं नवीन नाही, पण आता टॉर्च घ्यायला जनता तयार बसली. कारण देशमुख कुटुंबावर अडचण आली, आरोपी सुटले तर आम्ही कचकाच दाखवू, असं म्हणत जरांगेंनी सरकारला थेट इशारा दिला. आता तुम्ही लक्षात ठेवा, इथे न्याय लवकर मिळो न मिळो, पण स्क्रिप्ट वेळेवर नक्की मिळते. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बनवा बनवी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर जरूर करायचा आहे.